मी वन नेशन वन इलेक्शन चालू होतं माझं आता.
रेडी? हां, नाही, ठीक आहे ना.
Guys, we are ready.
ताई, Jaykumar गोरे प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी आज बोलताना सभागृहामध्ये असं म्हटलेलं आहे की शरद पवार यांच्या कार्यकर्त्यांचा हात आहे आणि थेट त्यांनी तुमचं नाव घेतलेलं आहे.
कार्यकर्त्यांचा हात आहे असा शब्द म्हणाले?
हो,
ओके.
नेत्यांचा.
मॅम, मी सांगते, त्यांनी ऍक्च्युली हे सांगितलं, जो कट रचला आहे त्यांचे पुरावे सापडलेत.
हां
यात सहभागी सर्व लोक शरद पवार गटाचे प्रभाकर राव देशमुख, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांचे कॉल्स देखील आहेत.
हां हां.
एकतर मी देवेंद्रजींचं भाषण स्टेटमेंट ऐकलेलं नाही. मी पार्लमेंटमध्ये बिलमध्ये व्यस्त होते आणि त्याच्यानंतर वन नेशन वन इलेक्शनची जॉईंट पार्लमेंटरी कमिटी आहे, त्या कामात मी व्यस्त होते. तुमचा आग्रह होता प्रेसचा म्हणून खरं तर मी तुमच्याशी बोलते आहे, कारण मला आश्चर्यही वाटलं की जो आरोप माझ्यावर झालेला आहे. एक तर माझं आयुष्य, माझा मोबाईल हा पूर्णपणे पारदर्शक आहे. हो, मी पत्रकारांच्या कॉन्स्टंट कॉन्टॅक्टमध्ये असते का तो हसते. इथे जेवढे माईक घेऊन उभे आहेत ना, हे तुम्ही सगळे इथले किंवा जे बघत असतील, या सगळ्या पत्रकारांचे मला रेग्युलर मेसेजेस येतात, त्यांचे फोन्स येतात, त्यांनी जे बातमी केली त्याचे तुम्ही व्हिडिओज तुम्ही सगळे मला पाठवता. जसे तुम्ही पाठवता, तुषार खरातांना ओळखते का? अर्थातच मी त्यांना ओळखते. त्यांचं पॉप्युलर यूट्यूब चॅनल आहे, त्यांनी माझी लोकसभेला विधानसभेला इंटरव्ह्यू देखील घेतलेले आहेत. अर्थातच मी त्यांना ओळखते आणि लोक मला पाठवतात बातम्या, ऑफकोर्स पाठवतात. मी त्या फॉरवर्ड करते का? तर नाही, मी फॉरवर्ड करत नाही. आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये एका लोकप्रतिनिधीला आणि पत्रकाराला बोलायला प्रॉब्लेम काय, हा माझा पहिला मुद्दा आहे. त्याच्यामुळे मला खरं तर आश्चर्य वाटलं. आणि माझी भाषणं, माझे सगळे सोशल मीडियाचे अकाउंट्स हे सगळे पारदर्शकपणे तुम्ही सगळे पाहता. मी कधीही कुठल्याही व्यक्तीबद्दल वैयक्तिक स्टेटमेंट केलेलं नाही, करणारही नाही, कारण का माझ्या आई-वडिलांनी माझ्यावर केलेले संस्कार, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार हे माझ्यावर आहेत. त्यामुळे तुम्ही माझी सगळी भाषणं, data speaks louder than words, हा पहिला मुद्दा. आणि ह्या केसमध्ये मी एक स्टेटमेंट केलेलं मला आत्ता क्लिअरली आठवतंय. मी असं म्हणले होते की 1 कोटी रुपये ज्याचा आरोप झाला त्या महिलेवर, मला चिंता अशी होती की 1 कोटी रुपये कॅश, जेव्हा नोटबंदी झालेली आहे, कॅश नाही आहे, मग सगळे जर बँकिंग सिस्टममध्ये आलेत तर 1 कोटी रुपये कॅश आले कुठून? आणि मला क्लिअरली आठवतंय, मी मीडियात असंही बोलले होते की मी हे निर्मलाजींपर्यंत नेणार आहे, कारण का एवढा कॅश जर 1 कोटी रुपये कॅश ह्याची अकाउंटेबिलिटी आहे का? हे 1 कोटी रुपये कुठल्या अकाउंटमधून काढले, कुठल्या बँकेतून कोणी काढले, हे या देशाला कळलं पाहिजे. कारण का नोटबंदी करताना आदरणीय प्रधानमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की ब्लॅक मनी इरॅडिकेशनसाठी कॅश काढून आपण सगळ्यांना बँकिंग सिस्टममध्ये आणूया, म्हणून नोटबंदी झाली. मग हे 1 कोटी रुपये कॅश कुठून आले, एवढंच मी बोललेले. माननीय देवेंद्रजींनी अनेक नावं त्याच्यात घेतली, त्यातल्या कुठल्या व्यक्तीला मी भेटलेले नाही आणि मी त्यांना ओळखतही नाही, मला नावही त्याच्यातली माहिती नाही. आणि माझं स्पॉट लोकेशन हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती असतं आणि आजकालच्या तंत्रज्ञानामुळे, कॅमेराजमुळे कोण कुठे गेलं, काय गेलं, भेटलं हे सगळ्यांनाच माहिती असतं. त्याच्यामुळे मी कुणाला भेटले वगैरे हे मी पारदर्शक आयुष्य जगते, त्यामुळे मी कुणालाही भेटलेले नाही, मला या विषयाची फारशी माहिती नाही. हो, <clears throat> खरातांना ओळखते का मी? हो, ओळखते. त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये अनेक वेळा संभाषण झाले का? हो, और त्यांनी माझा इंटरव्ह्यूज घेतला आहे आणि ज्या ज्या बातम्या ज्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर आहेत त्याच त्यांनी मला पाठवल्या आहेत. तर जे सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर एनिवे आहे तेच माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी पाठवलं असेल. मी कोणाला फॉरवर्ड केलं का? Of course not. मी फार कमी गोष्टी फॉरवर्ड करते बाय नेचर, म्हणजे काय मुद्दामून वगैरे नाही, फक्त माझ्या घरातले फोटो बिटो असतील, फॅमिली.